अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील पांढरीपूल M I D C कंपनीला आग लागली आहे. दोन तासाच्या अथक प्रयत्नांनंतर ही आग आटोक्यात आणण्यात अग्निशामक दलाला यश आलंय. अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर पांढरीपूल येथील स्पार्क कंपनीला वीज विद्युत वाहक तार तुटल्यानं आग लागली आहे. यात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र ही आग आटोक्यात आणण्यासाठी राहुरी, भेंडा, सोनई येथील अग्निशामक गाड्यांनी दोन तास आग विझवण्याचा प्रयत्न करून आग आटोक्यात आणण्यात यश मिळवलंय.
आज दुपारी अडीच वाजता तिकडे अ, महावितरणच्या इलेक्ट्रिकच्या वायरचे कंडक्टर तुटल्यामुळं स्पार्किंग होऊन आमच्या कंपनीमध्ये तिकडे बायोमास एरियामध्ये आग लागली व ती आग तिकडनं पूर्ण पसरत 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 पूर्ण कंपनीकडे इकडे आली आणि त्यामध्ये जवळजवळ आमचे पंचेचाळीस ते पन्नास टेलरचं टायर्स वगैरे सर्व जळून खाक झालेलं आहे.
पन्नास टेलर बरोबर.
आणि बायोमास जे आमच्या एका कंपनीच्या आतमध्ये शिल्लक होतं आणि बाहेर हा साधारणपणे एक अ, बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात एक बायोमासही आमचं अ, याच्यामध्ये जळून खाक झालेला आहे. अ, म- मुळा कारखाना, भेंडा कारखाना, अ, राहुरी नगर परिषद, श्रीरामपूर नगर परिषद आणि नगर महानगरपालिका परिषद यांच्या पाच अ, अग्निशामक दलांनी तब्बल दोन ते अडीच तासाच्या अथक परिश्रमानंतर ही आग आग पूर्णपणे आटोक्यात आणली. यामध्ये कुठलीही जीवितहानी न झालेली नाही.
प्रतिनिधी Kiran Bhakad, N T V news Marathi, Nevasa.